नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Hats off Koregaon police. धावत्या रेल्वे पुढे पळत जाऊन आत्महत्या करणाऱ्या युवकाला दोन हवालदारांनी वाचवले. पोलीस अधीक्षकांनी केला विशेष गौरव. रेल्वेखाली जीव देऊन आपली जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न करणाऱ्या पुसेगाव येथील युवकाला कोरेगाव पोलिसांच्या कार्यतत्परतेमुळे आणि समयसूचकतेमुळे जीवनदान मिळाले आहे.
जुन्या भांडणामध्ये पडल्याच्या कारणावरून कुमठे येथील युवकास मारहाण, कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
हवालदार अमोल धनावडे व सतीश कर्णे यांनी धावत्या सह्याद्री एक्सप्रेससमोर पळत जाऊन या युवकाला वाचवले.
जुन्या भांडणावेळी तो युवक पडला, तुझ्यामुळे आमच्यावर पोलीस केस पडेल असे म्हणत कुमठे तालुका कोरेगाव येथील चार युवकांनी गावातीलच कुमार बाळासाहेब चव्हाण या बावीस वर्षीय युवकास बेदम मारहाण केली.
रेल्वे रुळावरून धावता येत नसल्याने चक्क त्यांनी आपला चामडी बूट काढून बाजूला फेकले आणि अनवाणी खडीवरून पळत सुटले.
त्याच्यावर सातारा येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
त्यांच्या या कार्याची खुद्द पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दखल घेतली असून साताऱ्यात त्यांचा सत्कार करून विशेष गौरव केला आहे.
या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी कुणाल चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, काही महिन्यांपूर्वी वीस झालेल्या भांडणावेळी माझ्याच कारणामुळे मी कोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यासाठी गेलो होतो.
बुधवारी रात्री सव्वा बाराच्या सुमारास एक महिला रडत रडत पोलीस ठाण्यात आली. तेथील ठाणे अंमलदारांना तिने माझा भाऊ आत्महत्या करण्यासाठी कोरेगाव रेल्वे स्टेशनच्या दिशेने गेला आहे असे सांगितले.
त्यावेळी विनोद जगदाळे
त्याला वाचवा अशी आर्त हाक दिली. तिची केविलवाणी अवस्था पाहून राखीव ठाणे अंमलदार असलेले हवालदार अमोल धनावडे व अंमलदार सतीश कर्णे यांनी तातडीने मोटरसायकलवरून वायुवेगाने रेल्वे स्टेशन गाठले. सुरुवातीला रहिमतपूर बाजूच्या रेल्वे रुळावरून ते अर्धा ते एक किलोमीटर अंतर शोधत गेले. कुठेही तो युवक न दिसल्याने त्यांनी सातारा बाजूच्या रेल्वे रुळावर शोध मोहीम सुरू करण्याचा प्रयत्न केला. त्याच दरम्यान सातारा बाजूने कोल्हापूरकडे जाणाऱ्या सह्याद्री एक्सप्रेसचा हॉर्न त्यांना ऐकू आला. त्यामुळे त्यांनी ताबडतोब सातारा बाजूच्या रेल्वे रुळावरून धाव घेतली. कोरेगाव रेल्वे स्टेशनवर थांबा असल्याने सह्याद्री एक्सप्रेसचा वेग थोडा कमी होता. रेल्वे इंजिनाच्या लाईटच्या उजेडात युवक रुळावर बसल्याचे पोलिसांना दिसून आले. त्यांनी रेल्वे इंजिनपासून अवघ्या पंधरा फूट अंतरावर असलेल्या युवकाला जीवाची बाजी लावून बाजूला ओढले. युवक खाली पडताच रेल्वे पुढे निघून गेली. या संपूर्ण प्रकारामध्ये हवालदार अमोल धनावडे व सतीश कर्णे यांच्या पायाला मात्र चांगलीच दुखापत झाली आहे. रात्रीच हा प्रकार अमोल धनावडे यांनी पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांना सांगितला. आपल्या कर्मचाऱ्यांनी एका युवकाचा प्राण वाचवल्याचा त्यांना आनंद झाला. त्यांनी ही माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांना दिली. समीर शेख यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून गुरुवारी सकाळी आपल्या दालनामध्ये हवालदार अमोल धनावडे व सतीश कर्णे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत गौरव केला. त्यावेळी त्यांना जिल्हा पोलीस दलाच्या वतीने बक्षीस देखील जाहीर केले. एकूणच कोरेगाव पोलिसांनी माणुसकीच्या दृष्टिकोनातून आत्महत्या करण्यास निघालेल्या युवकाला जीवनदान दिले असून त्यासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावली. त्यांच्या या कृतीचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.